मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, निशाणी मशाल यांच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी नऊ तारखेला दुपारी तीन ते साडेचार अशी पनवेल विधानसभा मतदारसंघातून माननीय शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांच्या रोड शोचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची कल्पना आपल्याला द्यावी. आपण आपल्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदारापर्यंत, जनतेपर्यंत ही बातमी पोचवावी आणि आम्हाला सहकार्य करावं म्हणून आपल्याला या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिरीष घरत साहेबांनी आमंत्रित केलेलं आहे. आपण साऱ्यांचं या पत्रकार परिषदेसाठी मनापासून स्वागत करतो. आत्तापर्यंतच्या प्रचाराच्या एकंदर मोहिमेमध्ये आपण साऱ्याच मंडळींनी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे, मोलाचं सहकार्य केलेलं आहे. देवांशी इन या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेचं देखील चांगलं कव्हरेज आपण आपल्या माध्यमातून दिलेलं होतं आणि ज्या प्रचाराच्या ज्या ज्या घडामोडी होत आहेत त्याला आपल्या साऱ्यांच्याच माध्यमातून चांगली प्रसिद्धी मिळते, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या रॅलीचं जे आयोजन केलेलं आहे ते खारघरमधून आपण सुरू करतोय. खारघर या ठिकाणी दुपारी तीन वाजता रॅलीचं शुभारंभ होणार आहे. या रॅलीचा शुभारंभ आपण इको स्टँड सेक्टर तीन या ठिकाणापासून करणार आहोत. तदनंतर बेलपाडा, खारघर, विठ्ठल मंदिर, ॲक्सिस बँक, नवरंग चौक सेक्टर बारा, गोखले स्कूल, शिवाजी चौक, शिल्प चौक सेक्टर वीस, डेली बाजार, निळकंठ स्वीट्स, वास्तुविहार सेक्टर सोळा, स्पॅगेटी घरकुल, उपरा एक्झिट असा खारघरमधला या रॅलीचा रूट राहणार आहे. आणि तिथून ही रॅली कामोठे शिवसेना शाखेजवळ जाईल.
शिवसेना शाखा कामोठे ते सत्यकेतू चौक, Manmohan sweet, Gokul dairy, central bank, Vista corner, Haware या मार्गानं या रॅलीचा समारोप होणार आहे. आदरणीय आदित्य ठाकरेजी या रोड शो मध्ये असणार आहेत आणि आमच्या या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेला गती देण्याच्या दृष्टीनं ही हा रोड शो किंवा ही रॅली अतिशय महत्त्वाची असेल आणि त्याच्यातून वातावरण निश्चितपणानं सुधारेल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतोय. आपण आमच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलात, आपलं मनापासून स्वागत करतो. आपलं सहकार्य आतापर्यंत जसं मिळालेलं आहे तसंच निवडणूक संपेपर्यंत आम्हाला मिळेल असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, सोशल मीडियाचे आपले प्लॅटफॉर्म्स असतील, या साऱ्यातून मोठ्या प्रमाणावर या रोड शोला आपण प्रसिद्धी द्यावी अशा पद्धतीची विनंती आम्हा सर्वांच्याच वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
साधारणतः मग अ, ह्या रोड शोमध्ये साधारणतः किती कार्यकर्ते अ, सहभागी असतील आणि फक्त खारघर आणि पनवे कामोठे हे दोनच नोड कव्हर करेल का?
याच्या याच्यामध्ये साधारण तीनशेपेक्षाही जास्त मोटरसायकल स्वार असतील, नंतर फोर व्हीलर्स असतील, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आणि खारघर आणि कामोठाच का घेतलं, तो आदित्यजींचा पनवेल, कर्जत खालापूर आणि परतीला उरण असा तीन मतदारसंघाचा दौरा असल्यामुळे त्यांना दहा वाजेपर्यंत उरणचा प्रचार संपवता यावा या दृष्टीनं थोडंसं घाईगर्दीचं पण व्यवस्थित नियोजन करून आम्ही मंडळी हा रोड शो यशस्वी करणार आहोत. त्याच्यामुळे खारघर आणि कामोठाच घेतलेला आहे. आमचा प्रयत्न चालू आहे की महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी नवीन पनवेल, पनवेल खांदा कॉलनीमध्ये यावेत, Kalamboli, Taloja phase one phase टूमध्ये यावेत, त्या दृष्टीनं प्रयत्न चालू आहेत आणि एक दोन दिवसामध्ये तसं त्याचंही नियोजन नक्कीच होईल.
शेवट करताना काय सभेचं स्वरूप होईल का तिथून साधारणतः काय शेवट करताना?
हा रोड शो समाप्त करताना आदित्यजी कार्यकर्त्यांना, मतदारांना काही अपील्स करतील, काही सूचना देतील, कार्यकर्त्यांना सूचना देतील, मतदारांना आवाहन करतील, विनंती करतील की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत संजोगजी वाघेरे त्यांच्या मशाल या निशाणीला भरघोस पाठबळ देऊन विजयी करा, या पद्धतीचं आवाहन ते नक्की करतील.
साहेब, अजूनही वाघेरे पाटील साहेबांची कुठेही जाहीर सभा झालेली पाहायला मिळत नाही. भविष्यामध्ये असं काही नियोजन करण्यात आलं आहे?
आमचे प्रयत्न चालू आहेत, पण बऱ्यापैकी निवडणुकीचे टप्पे जसे संपतायत तशा काही काही ठिकाणी ॲडिशनल रिक्वायरमेंट्स येतात, काही जण गुंतून पडतायत, अशी परिस्थिती होते.
नाही, नाही, तसं पाहायला गेलं तर भाजपच्या वतीनं मोठ्या मोठ्या जाहीर सभांचं आयोजन केलं जात आहे.
पण
मोठ्या मोठ्या स्टार प्रचारकांना इथे बोलावलं जात आहे. मोठी रणनीती आखली जाते. उद्याही नितीन, आजही नितीन गडकरी आज चौकमध्ये आहेत. तर अशा पद्धतीचं नियोजन काही महाविकास आघाडीकडून करण्यात येणार आहे का, किंवा काय त्या संदर्भात काही नियोजन?
संजय राऊत साहेब आम्हाला अपेक्षित आहेत. त्या ठिकाणी पवार साहेब ह्याच मतदारसंघामध्ये मावळला जाहीर सभा घेणार आहेत. संजय राऊतजी, जयंत पाटील, सुषमा अंधारे ही मंडळी या आपल्या पनवेल, उरण आणि कर्जत खालापूरमध्ये येणं अपेक्षित आहेत. रोहित पवारांच्या साठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळे या उरलेल्या तीन तीन एक दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर स्टार प्रचारक आमच्याही बाजूने उतरव उतरवण्याचा आमचा प्रयत्न.
बाळूशेठ.
शिवसेनेचं शिवसेनेचं अ, पाठीमागचा काळ जर बघितला तर अ, धनुष्यबाण चिन्ह होतं. आता मिळालेलं मशाल चिन्ह हे घरोघरी पोहोचण्याचं आपल्या टीमच्या माध्यमातून कार्य चालू आहे. परंतु आता जी बाईक रॅली ही शहरी भागात आहे का ग्रामीण भागापर्यंत ती जाणार आहे आणि मशाल चिन्हाचं पोहोचवण्याचं कार्य कशा प्रकारचं चालू आहे?
नाही नाही शहरामध्ये प्रामुख्यानं खारघर आणि कामोठ्यामध्ये ही बाईक रॅली असणार आहे, रोड शो असणार आहे. हेतू हाच आहे की पारंपरिक शिवसेनेचा जो मतदार आहे मुंबईवरनं मोठ्या प्रमाणात या नऊ शहरांमध्ये आलेला आहे आणि त्यांना धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्याची सवय आहे. शेतकरी कामगार पक्षाचा किंवा काँग्रेसचा मतदार आहे त्यांना मशाल हे चिन्ह अंगीकारायला, स्वीकारायला फार वेळ लागणार नाही, कारण शेका पक्षाचा आमचा सातत्यानं निशाण बदलत असतं. कधी नारळाचं झाड, कधी सायकल, कधी विमान, कधी खटारा, पण प्रत्येक वेळी आम्ही ताकदीनं ते चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवतो आणि ती मतंही आम्ही डिलिव्हर करून घेतो, पाडून घेतो. प्रश्न पारंपरिक शिवसेनेचा जो मतदार आहे त्याचं मतदान चुकूनही धनुष्यबाणाकडे जाऊ नये म्हणून आम्ही खबरदारी घेतोय आणि त्याचाच भाग म्हणून मशालीच्या चिन्हाचा प्रचार आदित्यजींच्या माध्यमातून करण्याचा या रोड शोचा उद्देश.
बाळूशेठ, जशी उद्या पिंपरीला मोठी सभा होते, सर्व दिग्गज महाविकास आघाडीचे आहेत, तशी इथं प्राधान्यानं पनवेल, उरण किंवा इथं पनवेलमध्ये त्या सभेची गरज आहे. तर आठ नंतर नऊ, दहा, अकरा तीन दिवसानंतर प्रचार संपेल. त्यामुळं कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो त्याच्यामुळे कमी होईल असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे सभेची किती गरज आहे?
आम्हा आम्हाला स्टार प्रचारकाचं नाव कळलं की विदिन वन डे आम्ही सभेची तयारी करू शकतो, सभा यशस्वी करू शकतो, त्यात आम्हाला काही अडचण नाही. आणि आत्ताचं जे वातावरण आहे ते निश्चितपणानं पोषक असल्यामुळे आमचा प्रयत्न आजच त्या कन्फर्म व्हाव्यात असा आहे.
Sir, खारघरमधून ज्या वेळेला इलेक्शन ज्या ज्या वेळेला झाले तेव्हा फार जास्त तरी मताने कार्यकर्त्यांनी किंवा इतर नागरिकांनी दगाफटका केलेला आहे.
Let's hope so.
तर ह्या वेळेला आपण ज्या माध्यमातून खारघरच्या वतीने सुरुवात करणार आहोत, तर काय नवीन काय योजना केल्या त्या आपण?
दगाफटका मी म्हणणार नाही त्या मागच्या मतदानाला. नरेंद्र मोदींच्या प्रभावानं त्यांनी मोदी मोदी करत मतदान टाकलेलं होतं. काही अंशानं अर्थकारणामुळे मतं गेलेली होती. तो दगाफटका नव्हता, तो मतदारांचं परसेप्शन होतं. आता त्याची फळं संपूर्ण पनवेल विधानसभा मतदारसंघ भोगतोय असं मी स्पष्टपणानं नमूद केलं होतं. आज खारघरवासियांची मानसिकता बदललेली आहे की आपण कुठंतरी चुकीच्या दिशेनं जात होतो आणि खारघरकर आपला प्रवास सुधारण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. त्याच्यामुळं आमची जबाबदारी आहे की त्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं, त्यांना जी आमची निशाणी मशाल आहे ती पोहोचवणं, ते काम आम्ही करतोय. मला विश्वास आहे की चार जूनला खारघरचं चित्र पालटलेलं दिसून येईल.
दादा दादा एक वेगळा प्रश्न आहे. ज्या वेळेला आता मधल्या काळामध्ये मराठा समाजाचं जे आंदोलन झालं, मनोज जरांगे पाटलांनी नेतृत्व केलं, त्यावेळेला महाविकास आघाडीने एक मोठी साथ दिली मराठा समाजाला. मात्र आज त्याच मराठा समाजाचे जे मनोज जरांगे पाटलांचे जे पाईक आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते आज महायुतीसोबत जाण्याचा त्यांनी निर्धार घेतला आहे. महाविकास आघाडीला त्यांनी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. काय म्हणताय या सगळ्या?
निवडणुकीच्या कालखंडामध्ये अशा गोष्टी होतच असतात, त्या काही अनपेक्षित नसतात. अगदी काही वेळेला ज्यांच्यावर विश्वास टाकलेला असो कार्यकर्तेही शेवटच्या टप्प्यामध्ये भूमिका बदलत असतात. मनुष्य स्वभाव आहे म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि पॅचअप करायचा प्रयत्न करायचा.
बारणे साहेबांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांचं खारघरमध्ये आगमन झालं.
दादा,
दिबा पाटलांचं नाव देण्याबाबत आणि रायगडवासियांचं, कोकणवासियांचं स्वागत हे दिबा पाटलांच्या विमानतळावर होईल असं त्यांनी विमानतळ चालू होताच होईल, स्वागत होईल असं सांगितलं. परंतु महानगरपालिकेच्या टॅक्सबाबत कुठल्याही प्रकारची वाच्यता केली नाही. बारणे साहेबांनी सांगितलं त्या संदर्भात आम्ही पावलं उचलू, पण देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही प्रकारचं त्यावरती सुतोवाच केलेलं आहे, काय सांगाल त्यानुसार?
दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याचा विषय त्यांनी बाजूला केला. ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विमानतळाच्यावर येऊन सभा घेतात, अटल सेतूचं उद्घाटन करतात, तिथे दिबा पाटील साहेबांचं हे मैदान आहे का हे विमानतळ हे नावही घेत नाही. तर नाव देण्याचं आता त्यांनी ते केलेलं सर्व नाटक होतं. तुमच्याकडे दोन केंद्रीय मंत्री होते, चार आमदार होते. माननीय उद्धव साहेबांनी तो ठराव केलेला होता, कॅबिनेटमध्ये पास झालेला होता, तुम्हीही ठराव केलेला होता, पण ती फाईल अद्याप का ती वर दिल्लीपर्यंत गेलेली नाही. आणि उद्या आमचं सरकार येईल, आम्ही दिबा पाटलांचंच नाव देऊ, आम्ही माननीय शिवसेना प्रमुखांचं नाव त्यासाठी माननीय उद्धवजींनी माघार घेतलेला आहे आणि विमानतळाला दिबा पाटील तर सरकार हे आमचं येणार आणि ते काम आमच्या हातून होणार आहे. आता तुम्ही जो दुसरा प्रश्न केला का महापालिकेने जो प्रॉपर्टी टॅक्स लावलेला आहे, आम्ही त्यासाठी पहिल्या दिवसापासून खारघरमध्ये सुरुवात केली. ज्या दिवशी टॅक्स लागला त्या दिवशी बाळाराम पाटील साहेब, मी, शिरीष घरत यांनी पहिली बैठक घेतली त्या मैदानमध्ये. लोकांना सांगितलं टॅक्स भरायचं नाही. तेव्हापासून जे आम्ही आंदोलन केलं, महापालिकेवर प्रत्येक गाव सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसवला. आम्ही मुंबईला मोर्चा नेला, नेरूळला पालकमंत्र्यांनी मोर्चा अडवला आणि सांगितलं का आम्ही काम करू. त्या वेळेला ना आला आमदार ना आला खासदार, त्यांना किती जनतेची ही आहे हे आपल्याला सर्वांना कल्पना आलेली असेल. आमदार बारणे आज जे दहा वेळेला निवडून आले ना त्यांनी टाकला लक्ष या प्रॉपर्टी टॅक्सवर, ना विमानतळाच्या बाबतीत दिबा पाटलांचं नाव बोललं नाही. आमचा नैनांचा जिवंत प्रश्न असताना आम्ही अनेक आंदोलनं केलं, कोणीही आले नाही. उद्या कसे ते येणार आहे, त्यासाठी लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. तुम्ही स्टार प्रचारक हे हे सगळं निमित्त आहे. आदित्य साहेब एक राऊंड मारला का सर्व आमचा सगळ्या स्टार प्रचारकांपेक्षा स्टार प्रचार होईल आणि त्यामुळे या पनवेल उरण कर्जतचं चित्र बदलून जाणार आहे. आणि मतदार वाट बघतात तेरा तारीख कधी येतो ना आम्ही मशालीवर, मशालीचा विषय आता निघाला. ही मशाल मान्य शिवसेना प्रमुखांनी शिवसेना पक्ष स्थापन केला तेव्हा आमची पहिली निशाणी मशालच होती. जसं शेतकरी कामगार पक्षाचा खटारा गेला, झाड आला, लोक त्या म्हणतो जो पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, जो आदेश देतो त्या आदेशावर चालणारा शेकाप शिवसेना हा पक्ष आहे. काँग्रेस आहे आमच्याबरोबर, समाजवादी आहे आमच्याबरोबर, राष्ट्रवादी आहे. त्यामुळे मोदी साहेबांना या महाराष्ट्रात येऊन एवढ्या सभा घ्यावा लागतात, याचा अर्थ तुम्ही फार जाणकार आहात. का करावा लागतो एवढा आटापिटा? कारण उद्धवजीवर आणि शरद पवारांवर असणारं लोकांचं प्रेम, जो पक्ष फोडला गेले, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र नाराज आहे.
शिरीषदादा, जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला काय वाटतं, मावळची मशाल पेटेल का?
शक्य प्रश्नच नाही, कारण ही मशाल पेटणारच, कारण पहिलीही मशाल होती, आजही मशालच आहे. धनुष्यबाण प्रश्नच नाही आमचा, पण मशाली पेटणारी बाळासाहेबांनी सुरुवात केलेली आहे ती ती मशाल, ती आताही मशाल.
बाळूशेठ, इस बार भाजपने नारा दिला आहे, चारसो पारचा नारा दिला आहे. इंडिया आघाडी त्यांना कुठपर्यंत अटकाव करू शकेल?
आपण एकंदर बघतोय तुमच्याच माध्यमातून देशातलं चित्र, राज्यातल्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणचं चित्र बघतोय. म्हणजे आटोकाट प्रयत्न करूनही महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली, राष्ट्रवादी पक्ष फोडला, अशोक चव्हाणांना घेतले, राज ठाकरेंना बरोबर घेतले, आणखी अभिजित पाटलांसारखे ज्यांना दाबता येईल अशा अनेकांना दाबून बरोबर घेतायत. पण तरीही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चोवीस चोवीस जागा मिळतील असा आपलीच मंडळींचा आभास आहे. याचाच अर्थ ह्यावेळेस चारसो पार वगैरे अवघड आहे, सत्ता बदल होईल अशा पद्धतीची लक्षणं आहेत.
Okay sir, thank you.
Bite bite. Bharat साहेब, एक आपला एक
ये पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे.
थांब.